दिसायला अगदी चमचमीत, तर्रीदार आणि मसालेदार दिसत आहे, पण अगदी सहज आणि सोपी ही रेसिपी आहे. तरीही आहे प्रॉन्स मसाला करी. तुम्ही बघतच आहात किती दाटसर याची ग्रेव्ही झालेली आहे आणि बघून तोंडाला पाणी तर नक्कीच सुटलं असेल. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. 400 ग्रॅम इथे प्रॉन्स घेतलेले आहेत. हे प्रॉन्स साफ करून घेतलेले आहेत म्हणून हे 400 ग्रॅम एवढे वजनाचे आहेत. मोठे साईजचे प्रॉन्स आहेत, तर यांना मी कट करून घेणार आहे. आता प्रॉन्स कट करून झालेले आहेत. कट करून घेतल्यानंतर कढईत मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हे प्रॉन्स आपल्याला गरम पाण्यात 2 मिनिटासाठी फक्त उकळून काढून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे प्रॉन्स शिजवायचे नाही आहेत, फक्त उकळून काढून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ घालणार आहे आणि लिंबाचा रस देखील थोडासा इथे घालणार आहे, जेणेकरून काय होईल की याचा जो वास असतो तो निघून जाईल आणि भाजी ही छान होणार. तर छान इथे 2च मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे. आता काढून घेणार आहे. गरम पाण्यात हे आपले उकळून झालेले आहेत, काढून घेत आहे. तर वाटण तयार करण्यासाठी आपल्याला कच्चंच वाटण तयार करायचं आहे, म्हणून सर्व इथे कच्चेच घालणार आहे. एक कांदा घेतलेला आहे, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये असंच वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे आणि जास्त बारीक न करता जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. गॅसवर आपण कढई तापवून घेतलेली आहे. सुरुवातीला इथे मी 2 पळ्या तेल घालत आहे. तेल इथे छान गरम झालं की वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते आपण इथे परतून घेणार आहोत. तर हे वाटण आपल्याला आता छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर याचा रंग तुम्ही बघू शकता किती छान असा बदलून गेलेला आहे. आता इथे मी 2 चमचे धना पावडर घालत आहे. आता इथे 1.25 चमचा हळद घातलेली आहे. एक मोठा चमचा भरून आपल्याला इथे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. घरगुती मसाला इथे अर्धा चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. आता हा व्यवस्थित आपल्याला सर्व मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर तेलामध्ये मसाला परतत असताना तुम्ही बघत आहात की मसाला जो आहे सर्व तेल मसाल्याने शोषून घेतलेला आहे. तर इथे मी अजून 2 पळ्या तेल एवढं घालणार आहे. तेल घातल्यानंतर हा मसाला छान आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यायचा आहे.
मसाला परतत असताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. थोडंसं इथे पाणी घालत आहे. पाणी घालून आपल्याला परत मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तर मसाला परतत असताना आपण अजिबात इथे घाई करायची नाही आहे. थोडा वेळ मस्त इथे मसाला परतला की भाजीला चवही छान येते आणि मसाला व्यवस्थित तळलाही जातो. तर तुम्ही बघतच आहात मसाल्याने छान असं वरती तेल सोडून घेतलेलं आहे, म्हणजे आपला मसाला हा परफेक्टली तयार झालेला आहे. एक चमचा मी इथे, एक चमच्यापेक्षा कमी इथे मी मीठ घातलेलं आहे आणि जे प्रॉन्स आपण उकडून घेतले होते ते आता या मसाल्यामध्ये मी घालून घेत आहे आणि व्यवस्थित येता सर्व मिक्स करून घेणार आहे. प्रॉन्स मसाल्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला थोडा वेळ छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे प्रॉन्स मसाल्यामध्ये छान असे परतून झालेले आहेत. नंतर मी इथे घालणार आहे 2 चमचे एवढा लिंबाचा रस. तुम्ही इथे लिंबूऐवजी चिंचही वापरू शकता. इथे मी आता 1.5 ग्लास पाणी घालत आहे. मला इथे रस्सा करायचा आहे. प्रॉन्स रस्सा खूप छान लागतो. तुम्हाला जर रस्सा नसेल करायचा तर अर्धा ग्लास पाणी घाला आणि 10 ते 12 मिनटं मस्त शिजवून घ्या मंद आचेवर. तर या प्रॉन्स करीला आता उकळ काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी भाजी झाकून देत आहे. इथे प्रॉन्स करीला छान अशी उकळ आलेली आहे. मध्ये आपल्याला 1-2 वेळेस असं भाजी उघडून आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रॉन्सचे जे पीस आहेत ते खाली कढईला चिटकणार नाहीत. आता मंद आचेवर आपल्याला ही prawns curry 12 ते 15 मिनिटांसाठी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर 12 ते 15 मिनिटांनंतर ही prawns curry आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती दाटसर ह्या भाजीला रस्सा आलेला आहे. तर या पद्धतीने इथे अगदी कोणीही करू शकेल एवढी सोपी ही भाजी आहे. आता इथे कोथिंबीर घालून घेत आहे आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. छान अशी ही prawns curry पूर्णपणे तयार झालेली आहे. आपण डिशमध्ये सर्व करून घेऊया. तर बघा किती छान चविष्ट चमचमीत अशी ही भाजी दिसत आहे. ग्रेव्ही तर अतिशय दाट आणि मस्त झालेली आहे, तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. तर तोंडाला पाणी सुटलंच असेल. तर ही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. धन्यवाद.